तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज तारीख आहे सहा जुलै दोन हजार पंचवीस आणि जो काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बाराव्या हप्त्याचं वितरण आहे पंधराशे रुपयाचं, त्याबद्दल बघा एक टेक्निकल विषय पुढे आलेला आहे आणि महत्त्वाची अपडेट तुम्हाला सांगायची आहे. बघा, काल तारीख होती पाच जुलै दोन हजार पंचवीस आणि काल जे आहे ते वितरणाला सुरुवात झाली होती, म्हणजे शासनाने वितरणाचं बटन दाबलं होतं आणि स्टार्टिंगच्या बघा एक ते दोन घंट्यामध्ये मोठ्या प्रमाणात वितरण सुरूसुद्धा झालेलं होतं आणि महिलांच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा आलेले होते. मी तुम्हाला एस एम एसचं प्रूफ दाखवलं आणि त्यानंतर बघा बँक स्टेटमेंटसुद्धा दाखवलेलं होतं. बघा, तोपर्यंत वितरण सुरू होतं, पण बघा त्यानंतर बघा दिवसभरामध्ये कोणत्याच बहिणींना पैसे आले नाही. काही बहिणींना बघा त्यांच्या खात्यामध्ये एक रुपयासुद्धा आलेला आहे. तो एक रुपया बघा तुमच्यासाठी सर्वात जास्त या ठिकाणी महत्त्वाचा आहे, पुढे व्हिडिओमध्ये मी या ठिकाणी सांगणार आहे. त्यानंतर बघा सकाळी अकरा ते जवळपास एक ते दोनच्या दरम्यानच बघा वितरण सुरू राहिलं आणि त्यानंतर वितरण अचानक बंद पडलं, म्हणजे पाच तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही. त्यानंतर बघा सहा तारीख आहे, सकाळी सुद्धा मी व्हिडिओ टाकला होता आणि त्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आज रविवार दिवस असून सुद्धा वितरण शंभर टक्के होऊ शकते. कारण त्यामागे रिझन असं आहे की सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला जे आहे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीसुद्धा वितरण चालू होतं. बघा रिपब्लिक डेच्या दिवशीसुद्धा रविवार होता, तरी पण वितरण मोठ्या प्रमाणात झालं होतं. बघा मुद्दा तुम्हाला क्लिअर झाला असेल की रविवारी सुद्धा वितरण होऊ शकते, यामध्ये शंभर टक्के चान्सेस आहे. मग बघा आज सुद्धा वितरण का झालं नाही, पूर्ण दिवस निघून गेला तरीही महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये पोहोचले नाही. तर बघा मी तीन तारखेला एक व्हिडिओ टाकलेला होता आणि त्यामध्ये मी तुम्हाला माहिती दिलेली होती की शंभर टक्के चार, पाच आणि सहा तारखेला वितरण सुरू होणार. ही माहिती मी घेतली होती पंचायत समितीचे डी बी टी डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्याकडून. त्याचप्रमाणे आता जी मी तुम्हाला माहिती देत आहे ती माहितीसुद्धा मी त्यांच्याकडूनच घेतलेली आहे की नेमकं वितरण का थांबलं थांबलं आणि का फक्त दहा टक्के महिलांनाच पैसे आले, बाकी महिलांना अजूनपर्यंत पैसे आले नाही. बघा हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार. बघा यूट्यूबवर सर्वत्र व्हिडिओ व्हायरल होत आहे, वितरण झालं आहे, वितरण झालं आहे. बघा ही बातमी खरी आहे पण वितरण अचानक रद्द झालं आहे, त्यामागे टेक्निकल प्रॉब्लेम झालेला आहे. बघा काय प्रॉब्लेम झाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वात आधी क्लिअर करून देतो. वितरण सुरू झालं होतं पण टेक्निकल प्रॉब्लेममुळे जे आहे ते वितरण अचानक सरकारला रद्द करावं लागलं. बघा सकाळपासून जे आहे ते वितरणाला सुरुवात झाली. पूर्ण छत्तीस जिल्ह्यामध्ये एका वेळेस जे आहे एक कोटी महिलांची यादी निवडल्या गेली आणि त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे टाकायला सुरुवात झाली. बघा दोन कोटी पन्नास लाख महिलांची जे काही लाभार्थी महिलांची संख्या आहे त्यामध्ये तीन ते चार दिवसाच्या कालावधीमध्ये वितरण होत असते. एका दिवसामध्ये पूर्ण वितरण होत नाही, तीन ते चार दिवसाच्या कालामध्ये वितरण होते. यामध्ये बघा सर्वात आधी ऐंशी लाख ते एक कोटी महिला निवडल्या जातात पहिल्या दिवशी. पाच तारखेला ऐंशी लाख ते एक कोटी महिला निवडल्या गेल्या. त्यानंतर सहा तारखेसाठी सुद्धा एक कोटी ऐंशी लाख जवळपास महिला निवडल्या गेल्या आणि उर्वरित महिलांना तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी वितरण होणार होतं. असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये टप्प्याटप्प्याने वितरण होते. पूर्ण अडीच कोटी महिलांना एका दिवशी पैसे मिळत नाही हे तुम्हाला माहीत असेल. इथपर्यंत क्लिअर झालेलं आहे. तर बघा कालची जी तारीख होती पाच तारीख, त्या दिवशीसुद्धा एक कोटी जवळपास ऐंशी लाख महिलांना या यादीमध्ये निवडण्यात आलेलं होतं. म्हणजे डी बी टीमध्ये त्यांना पैसे पाठवण्यासाठी ॲक्टिव्ह करण्यात आलेलं होतं सकाळी, काल सकाळी अकरा वाजेपासून. आणि बघा, शासनाने अकरा वाजेपासून वितरण सुरू केलं, त्यामध्ये काही स्टार्टिंगच्या दहा टक्के महिलांना पैसे मिळाले. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जवळपास दहा टक्के वितरणामध्ये ते जे काही प्रोसेस आहे ती सक्सेसफुल झाली. त्यानंतर अचानक डी बी टी बँकचा इश्यू झाल्यामुळे सरकारचे जे काही सर्व्हर आहे त्यावर इश्यू झाल्यामुळे जे आहे ते ऑटोमॅटिक जे आहे ते पेमेंट फेल होत गेलं आणि पूर्ण ऐंशी लाख महिलांचं पेमेंट जे आहे ते सरकारला कॅन्सल करावं लागलं. बघा, यामध्ये घाबरण्याचं कारण नाही, पैसे तुमचे येणार आहे, पण डी बी टी बँकचा इश्यू, जे काही सरकारची सरकारी बँक आहे ज्या बँकेमधून तुमच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे पैसे पाठवले जातात, ते जे काही सरकारचं सिस्टम असते त्यामध्ये डी बी टीनुसार महिलांची यादी, महिलांचे आधार क्रमांक, महिलांचा बँक अकाउंट नंबर, सर्व काही डिटेल्स सेव्ह असतात आणि ते पूर्ण जवळपास एक कोटी महिलांची यादी एका वेळेस निवडली जाते आणि एक कोटी महिलांना एका वेळेस बटन दाबून पैसे पाठवले जातात. ही सर्व प्रोसेस जी आहे दिवसभर सुरू असते. ही सर्व प्रोसेस ऑटोमॅटिक सेट केलेली असते. या ठिकाणी कोणतेच अधिकारी महिलांना वेगवेगळे पंधराशे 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 रुपये पाठवत नाही. अडीच कोटी महिलांना जर एवढे पैसे पाठवले तर वर्ष दोन वर्ष लागून जातील. त्यामुळे ही सर्व प्रोसेस ऑटोमॅटिक असते आणि एका वेळेस पूर्ण यादी निवडल्या जाते आणि आणि एकाच वेळेस पूर्ण यादीतील महिलांसाठी बटन दाबून जे आहे ते वितरण सुरू केले जाते. तर बघा, पाच तारखेला सुद्धा असंच झालं. अकरा तारखेपासून वितरण झालं आणि एक वाजेपर्यंत वितरण चाललं. त्यानंतर टेक्निकल इश्यू झाल्यामुळे डी बी टी बँकचा वेबसाईटवर पैसे ट्रान्सफर करत असताना, प्रोसेस होत असताना टेक अचानक टेक्निकल इश्यू झाला आणि पेमेंट कॅन्सल झालं. त्यामध्ये बघा त्यामध्ये बघा सरकारने दिवसभरामध्ये भरपूर प्रयत्न केले पुन्हा पेमेंट सुरू करण्यासाठी, पुन्हा प्रोसेसिंग सुरू करण्यासाठी. त्यामध्ये त्यांनी टेस्टिंगसुद्धा केली. तुम्हाला जो काही सरकारने एक रुपये पाठवला, भरपूर महिलांना एक रुपये आलेला आहे. कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मेसेज आलेला आहे की एक रुपये आला. तो जो एक रुपया सरकारने तुम्हाला पाठवला होता तो टेस्टिंगसाठी पाठवला होता. जेव्हा पहिलं पेमेंट फेल झालं त्यानंतर आता पेमेंट होऊ शकते का, त्यासाठी टेस्टिंगसाठी एक रुपया पाठवला. त्या टेस्टिंगमध्ये सुद्धा काही महिलांनाच एक रुपया आला आणि भरपूर महिलांचं पेमेंट फेल झालं. त्यानंतर शासनाने दिवसभर वाट पाहिली की आता इश्यू दूर होतो का, प्रॉब्लेम दूर होतो का, किंवा टेक्निकल इश्यू दूर होईल का, पेमेंट प्रोसेस सुरू होईल का. दिवसभरामध्ये पाच तारखेला पेमेंट प्रोसेस सुरू झाली नाही, लिंक सुरू झाली नाही, टेक्निकल इश्यू दूर झाला नाही. त्यामुळे बघा मग शनिवार दिवस होता, पूर्ण दिवस निघून गेला आणि मग रविवार दिवस आला. मग रविवार दिवस बघा सुट्टीचा आहे, बँक बंद असतात, सरकारी कार्यालयसुद्धा बंद असतात. त्यामुळे आज वितरणाची प्रोसेस पूर्ण होऊ शकत नाही. कारण वितरणाची प्रोसेस जी आहे ते शनिवारी पाच तारखेला सुरू झाली की ऑटोमॅटिकच बघा शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार जे काही पूर्ण अडीच कोटी महिला आहेत त्यांना त्यांना ऑटोमॅटिकच त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर व्हायला सुरुवात होईल. ऑटोमॅटिक ही सर्व प्रोसेस चालू राहील. सरकारी कार्यालय बंद असेल किंवा बँक बंद असेल तरी ही प्रोसेस जी आहे ही ऑटोमॅटिक जी आहे ते ट्रान्सफर होण्याची प्रोसेस सुरू राहते. आणि बघा शनिवारी ही प्रोसेस जर बंद झाली तर मग रविवारी वितरण कुठून होणार? आता तुम्हाला क्लिअर झालं असेल, शनिवारी टेक्निकल इश्यूमुळे डी बी टीमुळे वितरणाची प्रोसेस बंद झाली होती. फक्त दहा टक्के वितरण झालं होतं. त्यानंतर शासनाने प्रयत्न केले वितरण करण्याचे.
त्यानंतर शासनाने वितरण करण्याचा प्रयत्न केला, एक रुपया टाकून सर्व बहिणींना एक रुपया टाकण्याचा प्रयत्न केला. काही बहिणींना पोहोचला, काही बहिणींना काही बहिणींना पैसे पोहोचले नाही, त्यामुळे वितरण रद्द करावे लागले. शनिवारी दुपारनंतर वितरण रद्द झाले. ते वितरण रद्द झाल्यामुळे रविवारी सुद्धा वितरण होऊ शकले नाही. त्यामुळे बघा आता शंभर टक्के तुम्हाला सोमवारपासून वितरण सुरू होणार आहे. बघा सोमवारसुद्धा पूर्ण दिवस वितरण सुरू होण्यासाठी लागू शकतो, कारण बघा जर इश्यू दूर झाला असेल, डी बी टी बँकचा टेक्निकल इश्यू दूर झाला असेल, प्रोसेस सुरू झाली असेल तर सोमवारी लवकर वितरणाला सुरुवात होईल. पण सोमवारीसुद्धा तुम्हाला लेट वितरण मिळेल. दुपारनंतर एक दोन वाजेपर्यंत तुम्हाला वितरण जे आहे ते तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. बघा आज रविवार असल्यामुळे सर्व सरकारी कार्यालय बँक बंद आहे. उद्या जे काही शासन त्यांचं टेक्निकल इश्यू, काही डी बी टीमध्ये इश्यू झाला आहे, पैसे ट्रान्सफर होत नाही, ते सर्व दूर करतील आणि त्यानंतर वितरणाला शंभर टक्के सुरुवात होईल. तर बघा आता तुम्हाला क्लिअर झालं असेल की पाच तारखेला वितरण सुरू होऊन सुद्धा पैसे का आले नाही, भरपूर प्रतीक्षा महिला करत आहे आणि रविवारी सुद्धा वितरण का झालं नाही, त्यामागे बघा हे महत्त्वाचं कारण आहे. डी बी टीमध्ये टेक्निकल इश्यू होता आणि बँकमध्ये सुद्धा टेक्निकल इश्यू होता आणि त्यामुळे ते पेमेंट प्रोसेस जे आहे ते शासनाकडून फेल झालेली होती आणि जे आणि जे पेमेंटची प्रोसेस आहे ते सरकारच्या सिस्टममध्ये फेल झाली होती, ती त्यांना काल आणि आजच्या तारखेला दूर करता आली नाही. बघा शंभर टक्के तुम्हाला सोमवारच्या तारखेमध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता पंधराशे रुपये मिळणार आहे. वितरण सुरू झाल्याबरोबर लगेच मी तुम्हाला सांगणार आहे की आता वितरण सुरू झालं, तुमचं बँक अकाउंट चेक करा, एस एम एस तुम्हाला शंभर टक्के येईल. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.